कर्जत येथे एमआयडीसीचा प्रश्न हा 15 मार्चला झालेल्या हाय पॉवर कमिटीमध्ये निकालात निघालेला आहे. कर्जत येथे एमआयडीसी करण्यासाठी उद्योग विभागाने मंजुरी दिली असून त्याची अधिसूचना देखील काढलेली आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये उद्याच्याला हा काउंटर सर्वे करण्यासाठी एमआयडीसी विभागाचे उच्चस्तरीय अधिकारी हे कोंबळी येथील एमआयडीसी तालुका कर्जत येथील सर्वे करण्यासाठी जाणार आहेत आणि त्यानंतर तातडीने उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडे त्यासाठी पुढील कारवाईसाठी ही बैठक होणार आहे. भूसंपादनाचा विषय त्याच्यानंतर मार्गी लागणार आहे. पण एन केन प्रकारे विद्यमान विधानसभा सदस्य त्या संदर्भामध्ये वादांतीत वक्तव्य करतात आणि दिशाभूल करतात आणि आता ते संविधानिक त्या मतदारसंघाचे आमदार आहेत, विधानसभेमध्ये आहेत आणि सातत्याने सांगतायत की फॉरेस्टची जमीन आहे आणि फॉरेस्टची जमीन घेता येत नाही, दिशाभूल केली जाते. तर मला वाटतं ते ज्या पदावर आहेत त्या पदाला ते न्याय देत नाहीत का आणि म्हणून अशा पद्धतीचे प्रश्न ते उपस्थित करतायत. मग जर चालू अधिवेशनामध्ये मी जर दिशाभूल केली असेल, विभागाची म्हणा मंत्र्यांची म्हणा, जर दिशाभूल केली असेल तर त्यांनी हक्कभंग आणला पाहिजे, त्या अधिकाऱ्यावरती कारवाई केली पाहिजे. परंतु कुठलंही काहीही कारण नसताना फक्त मीडियाचं लक्ष केंद्रित करायचं आणि लोकांना त्यांच्यासाठी मी काय करतोय असं दाखवायचं, एवढ्याच्या पलीकडे विद्यमान विधानसभा सदस्य त्याच्याकडे यापेक्षा दुसऱ्या कोणत्याही अर्थाने बघत नाही. सातत्यानं निरंतर मी त्याचा पाठपुरावा करतोय. एमआयडीसीचा प्रश्न निकालात काढलेला आहे. 1200 एकरपेक्षा जास्त एमआयडीसीसाठी जमीन संपादित करण्यासाठी एकमत झालेलं आहे आणि मग अशा पद्धतीनं वक्तव्य करत असताना फक्त टीका आणि टिप्पणी करणं आणि आपलं अपयश झाकणं अशा पद्धतीचं आमदार रोहित पवार यांचं काम सुरू आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं बरं, कारण ते विधानसभा चालू असताना फक्त मीडिया पुढे बोलतात पण सभागृहामध्ये का बोलत नाही हा या निमित्ताने प्रश्न उपस्थित होतो.
साहेब, त्यांनी आता परत अध्यक्षांकडे पत्र दिलं आहे आणि ती जिथे त्यांनी जागा दाखवलेली आहे, जिथे प्रस्तावित होती तिथे MIDC जर झाली नाही तर पुढच्या काही दिवसांमध्ये ते इथे आंदोलन करणार.
मला वाटतं विधिमंडळाचं कामकाज, इथे कायदे तयार होतात, इथं जनतेच्या प्रश्नाला अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सर्वोच्च सभागृह म्हणून या विधानसभेची लोकशाहीमध्ये तरतूद आहे. मला वाटतं फक्त विधानसभेच्या अध्यक्षाला पत्र देऊन उपोषण करण्यापेक्षा त्यांनी हा विषय सभागृहामध्ये का मांडत नाहीत हा माझा त्यांना प्रतिप्रश्न आहे. शेवटी प्रश्न मांडण्यासाठी सभागृह आहे, प्रश्न मांडण्यासाठी सभागृह असताना बाहेर उपोषण करण्यासाठी सभागृह नाही. तुम्हाला सभागृहामध्ये एखाद्या प्रश्नाला न्याय मिळत नसेल तर मात्र मग तुम्ही उपोषणाचं हत्यार बाहेर उपसू शकता आणि मग अशा पद्धतीचं ज्या पद्धतीनं त्याचा पाठपुरावा केला आणि नीरव मोदी हा भगोडा देशाला फसून गेला, अशा जमिनीवरती MIDC करायचं, त्याचबरोबर जे इन्व्हेस्टर्स आहेत, ज्यांनी पैसे लावलेले आहेत, अशा लोकांच्या जमिनी त्याच्यामध्ये गेल्या पाहिजे, हा त्यांचा हेतू याच्यातून स्पष्ट झालेला आहे. आणि म्हणूनसाठी आलेलं अपयश हे झाकण्यासाठी यांचा हा केविलवाणा प्रयत्न आहे.
शिंदे साहेब, एक प्रश्न असा आहे की रोहित पवारांच्या त्याच जमिनीवरती एवढा आग्रह का? तुम्ही मागच्या वेळेस एक प्रश्न उपस्थित केला होता की देशाला लुटून जे भगोडे पळून गेले, जसं नीरव मोदी आहे, नीरव मोदीची मोठी जमीन तिथे आहे, आणखी तिथं कुणाकुणाच्या जमिनीत काही तपास केला आहे का?
मला वाटतं मी अनेक वेळा ती यादी वाचली, मीडियामध्ये देखील दिली आहे. मोदी आहे, अगरवाल आहे, छेडा आहेत, अशा पद्धतीचे नवीन शेतकरी आमच्या भागामध्ये आलेले, ती यादी आहे, रेकॉर्डवर आहे आणि कुणालाही ते सापडेल आणि तिथं गेलं तरी आपल्याला पहा. त्यांनी हा विषय सभागृहामध्ये का मांडत नाहीत हा माझा त्यांना प्रतिप्रश्न आहे. शेवटी प्रश्न मांडण्यासाठी सभागृह आहे, प्रश्न मांडण्यासाठी सभागृह असताना बाहेर उपोषण करण्यासाठी सभागृह नाही. तुम्हाला सभागृहामध्ये एखाद्या प्रश्नाला न्याय मिळत नसेल तर मात्र मग तुम्ही उपोषणाचं हत्यार बाहेर उपसू शकता. आणि मग अशा पद्धतीचं ज्या पद्धतीनं त्याचा पाठपुरावा केला आणि नीरव मोदी हा भगोडा देशाला फसून गेला, अशा जमिनीवरती MIDC करायचं, त्याचबरोबर जे इन्व्हेस्टर्स आहेत, ज्यांनी पैसे लावलेले आहेत, अशा लोकांच्या जमिनी त्याच्यामध्ये गेल्या पाहिजे, हा त्यांचा हेतू याच्यातून स्पष्ट झालेला आहे. आणि म्हणूनसाठी आलेलं अपयश हे झाकण्यासाठी यांचा हा केविलवाणा प्रयत्न आहे.
शिंदे साहेब, एक प्रश्न असा आहे की रोहित पवारांच्या त्याच जमिनीवरती एवढा आग्रह का?